आहो. हा स्तूप सम्राट अशोकांनी तिसऱ्या शताब्दीमध्ये निर्माण केलेला आहे. हा स्तूप जगात सगळ्यात स्तूप म्हणून प्रसिद्ध आहे. या स्तूपची सुरुवात या ठिकाणून झालेली आहे. आता संपूर्ण स्तूप व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहण्याच्या आपण प्रयत्न करूया. सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहून त्याच्या माध्यमातून आपण पाहूया साचीचा हा महत्त्वाचा स्तूप, त्याची सगळी माहिती शिलालेखाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण केलेली आहे. हे सगळे हिंदीमध्ये माहिती, हे टोटल इंग्लिशमध्ये माहिती आणि हे <clears throat> Thailand, Sri Lanka या भाषेत, दोन भाषेत याची माहिती दिलेली आहे. हे सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. तो साचीचा स्तूप आहे जो चक्रवर्ती सम्राट अशोकांनी तिसऱ्या शताब्दीमध्ये निर्माण केलेला आहे. जगात सगळ्यात महत्त्वाचा हाच तो सम्राट अशोकांनी निर्माण केलेला स्तूप आहे, ज्याला आपण साचीचा स्तूप असं सुद्धा म्हणू शकतो. हा जाण्यासाठी रस्ता आहे, हे गेट आहे. साचीचा स्तूप सम्राट अशोकांनी कसा निर्माण केला हे सगळी माहिती या व्हिडिओतून आता आपण पाहून घेऊया. सम्राट अशोककालीन शिल्प, या शिल्पाच्या माध्यमातून याच्यात बोधिसत्व कोरलेले आहेत. हा स्तंभ गोट्यात फिट आहे. इकडे बुद्धविहार आहे. हे या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे. हाच जगप्रसिद्ध साचीचा स्तूप आहे. साचीचा स्तूप सम्राट अशोकांनी कसा निर्माण केला याची सगळी माहिती या स्तूपच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहून घेऊया. हा जो स्तूप आहे हा चक्रवर्ती सम्राट अशोकांनी निर्माण केलेला स्तूप आहे. सारीपुत्र आणि महामोगल्यान यांच्या अस्त्या या स्तूपात ठेवण्यात आलेल्या आहेत. हा एक या ठिकाणी महत्त्वाचा स्तूपाचा एक अवशेष पडलेला आहे. मागच्या साईडनं महत्त्वाचं साचीचं स्तूपाचं गेट पहिलंच आपण पाहू शकतो.
हा स्तूप सम्राट अशोकाने निर्माण केलेला आहे. या सगळी बारीक बारीक माहिती आपण जर अभ्यासली तर याच्यात प्रत्येक सम्राट अशोकाने ते कोरीव काम करून घेतलेलं आहे. हा महत्वाचा स्तूप याच्यात आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं याच्यात सगळी कोरीव माहिती दिलेली आहे. केलं ते या स्तूपावर सुद्धा आपल्याला दिसते आणि राजमुद्रा सुद्धा या ठिकाणी निर्माण केलेली आहे. काम या स्तंभातून आपण पाहू शकतो. तथागत भगवान बुद्ध ज्यावेळेस नालागिरी, तथागत भगवान बुद्ध ज्यावेळेस <clears throat> ध्यान साधनेसाठी बसतात त्यावेळेस पाच फण्याचा साप भगवान बुद्धाला रक्षण देते, ते सुद्धा या ठिकाणी शिल्प आहे. भगवान बुद्ध गृहत्याग करताना तो घोडा आणि हे शिल्पाची मिरवणूक काढताना एक शिल्प या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. छोटं छोटं बारीक बारीक यातून आपण कोरीव कामात बनवून घेतलेला या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. हा महत्वाचा स्तूप. ध्यान साधनेसाठी भिक्षू संघाला बसण्यासाठी होतं. हा एक स्तूप साचीचा हा महत्वाचा स्तूप आहे. या स्तूपात सारीपुत्र आणि महामोगल्यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. हा जो आपण स्तूप पाहतो या स्तूपच्या एक बाजूने महत्वाचा स्तूप आहे. याच्यात अवशेष ठेवलेले आहेत. ते अवशेष आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहून घेऊया. हा सम्राट अशोकानं जो <clears throat> महत्वाचा गेट दरवाजा बनवलेला आहे त्याच्यावर सगळं कोरीव काम दिलेलं आहे. अशोकानं उभा केला हा स्तंभ सगळ्यात महत्वाचा आहे. तिसऱ्या धम्मसंगीतीच्या नंतर <clears throat> सम्राट अशोकांनी मोगलीपुत्त तिस्स महास्थवीरांना <clears throat> विनंती केली की भगवान बुद्धाचे स्कंद किती आहेत, तर त्यावेळेस सम्राट अशोकाला सांगण्यात आले की धम्माचे 84,000 स्तंभ आहेत आणि त्या 84,000 स्कंदाच्या एक एक भिक्षूला हे 84,000 शिलालेख स्तंभ बुद्धविहार सम्राट अशोकांनी या बौद्ध भिक्षूच्या चरणी अर्पण केले. त्यातला हा जो स्तूप आहे हा स्तूप महास्थवीर मोगलीपुत्त तिस्स यांना अर्पण केलेला होता. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे की हा स्तूप सारीपुत्र महामोगलेन जे भगवान बुद्धाच्या धम्माचे महत्त्वाचे अंग होते, जे भगवान बुद्धानं धम्मचक्र गतिमान केलं ते धम्मचक्र सारीपुत्र फिरू शकत असं स्वतः बुद्धानं सांगितलं. त्याच सारीपुत्र आणि महामोगल्यांच्या अस्थिवर हा सम्राट अशोकांनी स्तूप बांधलेला आहे. त्या स्तूपात तथागत भगवान बुद्धाच्या जीवनाशी एक एक सगळे माहिती म्हणजे भगवान बुद्धाच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक प्रसंगीचे एक एक वर्णन त्यात कोरलेलं आहे की भगवान बुद्ध म्हणजे भगवान बुद्धाच्या आयुष्यात ग्रहत्याग केल्यानंतर वयाच्या 29व्या वर्षी ग्रहत्याग केला. ग्रहत्याग केल्यानंतर त्या एक एक गोष्टीचं वर्णन या स्तूपात केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे की हे सम्राट अशोकाची एक मिरवणूक सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. हे सम्राट अशोकाची मिरवणूक आहे. सम्राट अशोक रथात बसलेले आहेत आणि सगळा कलिंग विजयानंतर ही मिरवणूक काढण्यात आली होती आणि याच्यात हे दाखवण्यात आलेलं आहे. हे सम्राट अशोकाची एक प्रतिमा या ठिकाणी सुद्धा दाखवण्यात आलेली आहे की सम्राट अशोक कलिंग विजय झाल्यानंतर कलिंगची पाहणी करण्यासाठी सम्राट अशोक गेले होते, तर त्यावेळेस वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सम्राट अशोक ज्या हत्तीवर बसून आले होते तो हत्ती सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. हे सम्राट अशोकाचे सगळे धम्मदूत होते. याच धम्मदूतांनी धम्माचा प्रचार प्रसार जगभर करण्यासाठी आपलं आयुष्य कुर्बान केलं. एकाने कोळी माहिती यात दिलेली आहे. हे चार दरवाजे आहेत. चार जसं सम्राट अशोकांनी चार सिंहाची राजमुद्रा निर्माण केली तसे चारही दरवाजे महत्वाचे दरवाजे आहेत. म्हणजे 24 तास या चारही दरवाजावर जे सम्राट अशोकानं 24 तास काम करायचं जे वचन दिलं होतं त्या पद्धतीनं हे 24 तासाचं चार दरवाजावर वेगवेगळी माहिती दिलेली आहे.
अरे बसले तर
चप्पल नेता येते ना? काही सांगितलं तर नाही काही. हा महत्वाचा स्तूप आहे. याच्यात प्रत्येक माहिती सम्राट अशोकानं भगवान बुद्धाच्या जीवनाशी कशी झालेली ते दिलेली आहे, ते पाहून घेऊया. वरते हा जो महत्वाचा स्तूप आहे, हा सम्राट अशोकानं एक एक भगवान बुद्धाच्या जीवनाशी निगडीत गोष्टी सगळ्या या स्तूपात कोरलेल्या आहेत. त्याच्यात सम्राट अशोक सुद्धा कलिंग विजयानंतर कलिंगची पाहणी करताना जे रथ, घोडे, हत्ती हे सगळे कलिंगमध्ये घेऊन चालले होते, ते सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे या स्तंभाचा बारीक जर आपण पाहणी करून त्याचा विचार केला तर सगळं सम्राट अशोकाचं जीवन, भगवान बुद्धाचा त्रिपिटकातला सगळा वर्णन आपल्या समोर येते. की जे त्रिपिटक ग्रंथ आपण वाचला म्हणजे जातक कथेत अनेक या गोष्टीतले आपल्या समोर आलेले आहेत. मी जातक कथा वाचल्या, मी त्रिपिटक सुद्धा वाचला. तर त्रिपिटक वाचत असताना मी जे त्रिपिटकात ज्या गोष्टीचा अनुभव मी त्रिपिटकात घेतला त्या गोष्टीचा अनुभव या ठिकाणी आता मी साक्षात घेत आहोत. म्हणजे सम्राट अशोकानं संपूर्ण हा स्तूप त्रिपिटकाच्या आधारावर या ठिकाणी निर्माण केला. त्रिपिटकाची निर्मिती सम्राट अशोकानं तिसऱ्या धम्मसंगीतीत केलेली आहे. म्हणून हा स्तूप सुद्धा त्रिपिटकाच्या माध्यमातून बनवण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे की जातक कथेत जे भगवान बुद्धाच्या जीवनाशी आधारित आहेत ते सुद्धा या स्तूपात निर्माण केलेले आहेत. चला तर आपण आता स्तूपाच्या महत्वाच्या ठिकाणी जाऊया. हा स्तूप सम्राट अशोकानं कसा निर्माण केला त्याची एक एक माहिती आपण घेण्याचे प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. जय भीम. चला स्तूप पाहूया. स्तूपाच्या महत्वाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. भगवान बुद्धाची प्रथम मुद्रेत भव्यदिव्य अशी मूर्ती या ठिकाणी कोरलेली आहे. बाजूनं बोधिसत्व करण्यात आलेला आहे. कमळाचं एक महत्वाचं फूल, हा संपूर्ण दगड, याच दगडात सम्राट अशोकानं हा दगड म्हटलं म्हणजे या दगडाच्या एक एक विटीवर सम्राट अशोकांनी 84,000 स्तूप निर्माण केलेले आहेत, ते आपण या दगडात पाहू शकतो. हा वरून स्तंभ आहे, याच्याच मध्यभागी सारीपुत्र महामोगल्यान यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. हे दुसरं गेट या ठिकाणी आतून आपण पाहूया. हा संपूर्ण आतमधला परिसर, हे तथागत भगवान बुद्धाची मूर्ती आहे. जे समोर आपण पाहिली तशीच मूर्ती सम्राट अशोकाने या ठिकाणी सुद्धा निर्माण केलेली आहे. हे पूर्ण मूर्ती आपण पाहू शकतो. याच दगडाच्या पूर्ण कोरीव कामात सम्राट अशोकानं हे कोरीव काम करून घेतलेलं आहे. वरच्या साईडनं हा जो स्तंभ आहे, या स्तंभावर आज जगाच्या कानाकोपऱ्यातले लोक अभ्यास करण्यासाठी येतात की त्या स्तंभावर सम्राट अशोकानं कशा पद्धतीनं सगळी माहिती करून ठेवली की जातक कथेत 84,000 निर्माण केले वर जाण्यासाठी आहे. आता आपण स्तूपाच्या जाऊया. एक एक पायरी चढत स्तूप जाण्याचे प्रयत्न करूया. हा महत्वाचा स्तंभ आहे. या स्तंभात हत्ती दिसत आहे. याच हत्तीनं तथागत भगवान बुद्धांना <clears throat> अनेकदा सहकार्य केलेलं आहे. इकून सम्राट अशोकाची एक धम्मयात्रा जाताना दिसत आहे. भगवान बुद्धाचा जन्म झालेला निमोनी वन सुद्धा या ठिकाणी एका ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. सम्राट अशोकाची धम्मयात्रा निघालेली ते सुद्धा यात कोरीव कामात दाखवलेली आहे. आणि सम्राट अशोकांनी जे चार सिंह निर्माण केले ते सुद्धा या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. हा संपूर्ण कोरीव कामाचा भाग आपण पाहू शकतो. हाच तो साचीचा स्तूप आहे. सम्राट अशोकांनी हा स्तूप पूर्ण अखंड दगडात कोरून घेतलेला आहे. आणि हे सगळे मागच्या साईडनं जे स्तूपात आपण माहिती पाहतो त्यात एक एक कोरीव काम सम्राट अशोकानं कसं केलं ते आता या व्हिडिओतून आपण पाहूया. हाच तो स्तूप आहे ज्याच्यात सारीपुत्र महामोगल्यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. या स्तूपाचं आता आपण दर्शन घेऊन वंदन करूया. सारीपुत्र महामोगल्यांच्या अस्थी या स्तूपात जी मिरवणूक निघाली होती त्या मिरवणुकीत काढण्यात आल्या होत्या. सारीपुत्र ठिकाणी त्यांचं एक स्तूप सुद्धा बांधलेला आहे आणि त्या ठिकाणावरून हे दुसरं स्तूप सम्राट अशोकानं या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. हा एक खांब पाहू शकतो, जे चार खांब निर्माण केले आहेत. या चारही खांबावर एक एक माहिती सम्राट अशोकांनी कशी दिलेली आहे ते आपण पाहू शकतो की प्रत्येक कोरीव काम कशा पद्धतीनं केलेलं आहे.
साचीचा हा महत्वाचा स्तूप, ज्या ठिकाणी संपूर्ण साचीचा परिसर आहे, याच परिसरात सम्राट अशोकांनी धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपल्या मुलीला संघमित्रा आणि महेंद्राला श्रीलंकेत पाठवलं होतं. ते हेच ठिकाण आहे आणि याच ठिकाणी सम्राट अशोकांनी आपल्या दोनही मुलांना धम्माची दीक्षा दिली होती. समोर या संपूर्ण पटांगणात भव्य दिव्य असा समारोह झाला होता. त्या समारोहात सम्राट अशोकांनी विचारलं मोगलीपुत्र तिस्सांना की भदंत, मी धम्माचा दायद होण्यासाठी मला काय करावं लागणार? त्यावेळेस महास्तवीर मोगलीपुत्र तिस्स म्हणतात की राजा, जो खऱ्या अर्थानं आपला मुलगा किंवा आपली मुलगी भिक्षू संघाला देणार, भिक्षू संघाला दान देऊन प्रचारासाठी देणार, तोच खरा धम्माचा दायद होते. म्हणून ते दायद होण्याच्या इच्छेनं सम्राट अशोकांनी आपल्या मुलीला आणि मुलाला धम्माची दीक्षा प्रवज्जा दिली आणि प्रवज्जा देऊन श्रीलंकेला धम्म प्रचारासाठी याच ठिकाणावर पाठवले. हे तेच ठिकाण आहे आणि त्या ठिकाणाचे काही वर्णन यात कोरलेले सुद्धा आहेत. महास्थवीर मोगलीपुत्र तिस्स त्या समारोहाच्या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसत आहे आणि बाजूनच सम्राट अशोक सुद्धा आपल्याला बसलेले दिसत आहेत आणि उभे असताना महेंद्र व संघमित्रा सुद्धा आपल्याला उभी दिसते. म्हणजे या स्तूपात एक एक गोष्टी कोरलेल्या आहेत. श्रीलंकेला कसे गेले, ते बोधिवृक्षाची एक फांदी कशा पद्धतीने या ठिकाणून नेलेली आहे, ते सगळी माहिती या स्तंभात कोरलेली आहे. हा समोरचा स्तंभ आहे, महत्वाचा स्तंभ हाच आहे. बुद्धवंदना चालू आहे. भिक्खू संघ या ठिकाणी बुद्धवंदना घेत आहे साची स्तूपवर. या स्तूपाच्या अंदर सम्राट अशोकानं सारीपुत्र महामोगलायन यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. हा स्तूप जगप्रसिद्ध स्तूप आहे. याची एक या स्तूपासाठी स्पेशल यामध्ये भव्य सम्राट अशोकाचं वर्णन या ठिकाणी केल्या जात आहे. सम्राट अशोकानं कलिंगवर ज्या पद्धतीनं आक्रमण केलं, आक्रमण करून त्याची पाहणी केली, त्यावेळेस सुद्धा हे दृश्य आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आणि सारीपुत्र महामोगलांच्या अस्थी बाहेर काढताना सुद्धा या स्तंभात आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. सम्राट अशोकाने आपले हत्ती, आपले घोडे कलिंगमध्ये नेले होते, ते सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि एका ठिकाणी एका जातक कथेत आजही आपण पाहू शकतो की त्या स्तूपाचं वर्णन कोरीव कामात केलेलं आहे. सम्राट अशोकांनी कशा पद्धतीने या ठिकाणी कोरीव काम केलेलं आहे. साहेब, पाठवून देतो मला व्हॉट्सअप.
कोणता नंबरवर?
एकच नंबर आहे ना?
हा वाला व्हॉट्सअप.
हा हा तुम्ही कुठे राहता?
मी नागपूरला राहतो.
अच्छा, मी नागपूरलाच असतो.
हो का?
जय भीम.
जय भीम, जय भीम.
हा, माझं घर आहे न्यू सुभेदार लेआउटला. आमचं पहिलं जे एक जुनं घर होतं.
आम्ही बेसाला राहतो.
हा?
बेसा.
बेस चालेल.
हो.
माझं जुनं जे घर होतं ते इंदोऱ्यात होतं आमचं घर.
हो का?
इंदोऱ्याची जागा माझ्या आजोबानं बुद्ध विहाराला दान दिली.
तुम्ही सरनेम काय तुमचं?
Akash Shirsat.
Shirsat.
हा.
चलो जी, कुचनकर.
चला, जय भीम.
जय भीम.
साहेब.
हा.
जय भीम हा.
जय भीम.
तेवढा व्हिडिओ पाठवतो.
हा, ठीक आहे, याच नंबर.
हो.
हा, ठीक.
हाच तो सम्राट अशोकाचा महत्वाचा चौथ्या नंबरचा, म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, तर हा पूर्व साईडचा खांब, पूर्व साईडचा हा दरवाजा आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने यात कोरीव काम केले. सम्राट अशोकांनी या चारही पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण भागाची जे महत्वाची बांधणी करून हे स्तंभ उभारले, हा दरवाजा उभारला, त्यावर प्रत्येक ठिकाणी कोरीव काम केलेलं आहे. या स्तंभात सुद्धा आपण पाहू शकतो की कसं कोरीव काम आहे. हा वरचा स्तंभ आहे. आता आपण बाहेर जाण्याचा प्रयत्न करूया आणि बाहेरून पूर्ण आणखी माहिती घेऊया. हा बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे, पॅक आहे. बाहेर काही चैत्य आपल्याला दिसतात, ते चैत्य आपण पाहण्याचे प्रयत्न करूया की हे चैत्य नेमकं कशासाठी बांधले होते. सम्राट अशोकांनी चैत्य जे बांधले ते चैत्य म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असणारच यासाठीच निर्माण केले आहेत. हे सगळं संपूर्ण माहिती जातक कथेतली आहे. जातक कथेत या गोष्टीचं सगळं वर्णन आहे. हे सम्राट अशोक रथात बसलेले आहेत आणि सम्राट अशोकाचा हा घोडा सुद्धा या ठिकाणी आपल्या दोन्ही घोडे दिसतात, रथ दिसते, सम्राट अशोकाचे हत्ती सुद्धा आपल्याला दिसते. हे सम्राट अशोक कलिंग विजयानंतर हत्तीनं गेले होते ते सुद्धा दृश्य दाखवण्यात आलेलं आहे. महामायाला पडलेले स्वप्न सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आणि हे भगवान बुद्धाचा विवाह यशोधरेशी झाला ते सुद्धा दृश्य या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण कोरीव काम सम्राट अशोकाने कसं हे तथागत भगवान बुद्धाला जसं <clears throat> ग्रहत्याग केल्यानंतर भगवान बुद्ध बोधिवृक्षाखाली बसले होते, त्या बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धांनी ज्या 4 आठवड्यासाठी ध्यानस्थ बसून ज्ञानप्राप्ती केली होती त्याचं हे वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. एक एक कोरीव काम सम्राट अशोकांनी कसं केलं ते या स्तंभातून आपण पाहू शकतो. म्हणजे शिल्प तयार करणारे इकडून इकडून सगळं हे वेगवेगळ्या पद्धतीनं तयार करणारे सगळे कारागीर या स्तंभात कोरलेले आहेत. खऱ्या अर्थानं याचंच आपण निरीक्षण केलं पाहिजे आजच्या तरुण पिढीनं की नेमकं हे कशासाठी बांधलं. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या स्तंभाच्या आपण हे पाहतो की संघमित्रानं जे बोधिवृक्षाचं झाड नेलं श्रीलंकेला, ते नदीच्या माध्यमातून नेलं, ते तो सुद्धा या प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे की हे नदीचा पूर्ण भाग दिसते आणि हे संघमित्रा यात बोधिवृक्षाची एक फांदी हातात घेऊन श्रीलंकेला जाताना आहे आणि हा पूर्ण नदीचा समुद्राचा भाग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि हे संघमित्रा, सम्राट अशोक आणि महेंद्र हे सम्राट अशोक या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. हे संघमित्रा आणि महेंद्र आणि हे महास्थवीर मोगलीपुत्त तिस्स या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे की ज्यांचं आशीर्वाद घेऊन सम्राट अशोकाची मुलगी श्रीलंकेला गेली होती ते या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आणि या बोधिवृक्षाला महास्थवीर मोगलीपुत्त तिस्सांनी प्रदक्षिणा मारली होती म्हणून ते प्रदक्षिणा सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. अशा अनेक गोष्टीवर सम्राट अशोक रथात जाताना हे दृश्य आपण पाहू शकतो. अशा अनेक गोष्टीचं वर्णन सम्राट भगवान बुद्ध सातपाऊल चालले होते तर ते कमळ या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
हे सगळं कोरीव काम आपण पाहिलं, यावर आपण अभ्यास केला पाहिजे. कसं निर्माण केलं सम्राट अशोकांनी, एवढं बारीक निर्माण करून हा स्तंभ उभारला होता. हाच तो साचीचा स्तूप आहे. त्या स्तूपावर एक कोरीव काम नक्की आपण पाहिलं पाहिजे की कोरीव कामात सम्राट अशोकाचं एवढं विशेष लक्ष का होतं, सम्राट अशोकाने हे कोरीव काम नेमकं कशासाठी करून ठेवलं की आजही कोरीव कामात अनेक अनेक लोकांचं संशोधन चालू आहे. अनेक लोक यावर PhD करत आहेत. अनेक विद्यार्थी या स्तंभाला भेट देऊन त्याचं निरीक्षण करतात. आता आम्ही सुद्धा या स्तंभाला भेट दिली तर मी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे त्रिपिटकाचा मी अभ्यास केला, जातक कथेचा मी अभ्यास केला, तर हे करत असताना नेमकं सम्राट अशोकाने हे निर्माण कसे केले असतील याचा मी आता विचार करत आहो की खरोखर किती तो साम्राज्यशील राजा असेल की त्या राजानं ह्या कोरीव गोष्टी म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत आपल्याला माहीत पडले पाहिजे या ठेवलेले आहेत. तो सम्राट अशोकाने जो अशोक स्तंभ पहिला उभारला तो सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेला की चैत्य नेमकं कशासाठी बांधले होते हे सम्राट अशोकाने जो स्तूप बांधला त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हा एक शिल्प या ठिकाणी म्हणजे स्तूप किती आहेत, याची सर्व किती दरवाजे आहेत याची पूर्ण माहिती या शिलालेखाच्या द्वारे देण्यात आलेली आहे. हे सगळं याचं वर्णन या ठिकाणी दिलेलं नाही आणि हे जातक कथेत मी दाखवण्यात.